WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मकर संक्रांतीनिमित्त सातवे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी गावातील मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा सौ रोहिणी प्रकाश गोरड, उपाध्यक्षा सौ शोभा बिरू गावडे, सचिव सौ मेघा आळोबा गोरड, संचालक सौ सुप्रिया सचिन गोरड, सौ गीता संतोष जाधव, सौ मेघा दत्तात्रय शिनगारे, सौ सीमा भिकाजी झोरे व श्रीमती संगीता महिपती जाधव यांच्या उपस्थितीमध्ये तिळगुळ व भेटवस्तू वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने महिलांचे आभार प्रकट करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.